शशिकांत शिंदेंचा कळंबोलीतून सरकारवर हल्लाबोल. राष्ट्रवादीचे जनसंपर्क कार्यालय सुरू. आगामी महापालिका निवडणुकांच्या तयारीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी कळंबोली येथे पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन केले. यावेळी त्यांनी सरकारवर जोरदार टीकास्त्र सोडले. शिंदे म्हणाले की वादग्रस्त मंत्र्यांना क्लीन चिट दिल्याने त्यांना आता भीती उरणार नाही आणि ते मनमानी करतील. यामुळे सामान्य नागरिकांना न्याय मिळेल का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला.
भीती राहणार नाही, मंत्र्यांना भीती राहणार नाही, आपल्यावर काही कारवाई होत नाही अशा प्रकारचा संदेश जाईल. मागच्या 2.5 वर्षामध्ये जे पाहिलं ते पुढच्या येणाऱ्या काळामध्ये तसंच पाहण्याचाही आम्हाला आणि महाराष्ट्राच्या जनतेला दुर्दैवाने पाहावं लागणार आहे. किरण चोरी केली, काही वागलं, कसंही वागलं, काही केलं आणि तशा पद्धतीने भ्रष्टाचार जर केला तरी आपलं काही होणार नाही अशा प्रकारची जर परिस्थिती असेल तर कोणाकडं न्याय मागायचा अशा प्रकारचं शंका निर्माण झालेली आहे.
प्रधानमंत्री आवास योजना आणि सिडकोच्या घरांच्या वाढलेल्या किमतींवरून त्यांनी सरकारला घेरले. सिडकोच्या घरांचे दर सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर असून गरिबांची घरे पाडली जात आहेत. याविरोधात जनतेचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी मोर्चा काढणार असल्याचे शिंदे यांनी सांगितले.
हो, अध्यक्ष झाल्यानंतर पहिला मोर्चा मी काढतोय, जेणेकरून नवी मुंबईतल्या सिडकोच्या आणि महानगरपालिकेच्या नवी मुंबईच्या फार मोठ्या प्रश्न आहेत. काही लोकांना गरजेपोटी घरे बांधलेली आहेत, गरिबांची घरं पाडण्याच्या संदर्भातला हायकोर्टाचा निर्णय आहे, त्याच्यावर लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा आहे. आणि सिडकोची पनवेल, तळोजा असेल किंवा नवी मुंबईमध्ये अनेक ठिकाणी सिडकोने जी घरकुल योजना राबवलेली आहे, पंतप्रधान आवास योजनेच्या नावाखाली योजना केलेली असताना सुद्धा त्याची आवाजव किंमत म्हाडापेक्षा असलेल्या प्रकल्पापेक्षा जास्त आहे. त्याच्या दर कमी करण्याचा विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये आवाज उठवला होता, त्याची आठवण करून देण्यासाठी सिडकोवर सुद्धा मोर्चा आहे.
देशाच्या सुरक्षेचा मुद्दा उपस्थित करत त्यांनी पहलगाम हल्ल्याची जबाबदारी निश्चित करण्याची मागणी केली. 26/11च्या हल्ल्याची आठवण करून देत आता मात्र ऑपरेशन सिंदूर राबवणारे अधिकारी जबाबदारी स्वीकारत नाहीत, असा आरोप त्यांनी केला.
हे ऑपरेशन सिंदूरमधल्या विरोधकांनी पण काही मुद्द्यावर बोट ठेवलेला आहे. त्यामध्ये कशा प्रकारच्या त्रुटी दाखवलेल्या की तिथे सिक्युरिटी का नव्हती काय, असे बरेच प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि ह्या सगळ्या प्रश्नाकडे बघता आता हा काय राजकीय विषय नाही आहे, पण राजकीय विषय असताना कोणत्या पक्षाने त्याचं श्रेय घेणं बरोबर नाही. आता काल मला कळलं 26/11च्या बाबतीत उल्लेख केला गेला. 26/11ला झाल्यानंतर तिथल्या तिथं लगेच अतिरेकी मारले गेले होते, एकाला तर फाशी देण्यात आली होती जिवंत पकडून, पाकिस्तानचा चेहरा त्याच्यामध्ये उघड केला होता. आता हे जर केलं असेल त्यावेळेला मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला होता. आत्ताची परिस्थिती तसं असेल तर पहलगामची जबाबदारी कोणतरी घ्यायला पाहिजे ना, ती न घेता आम्ही कसा पराक्रम केला ते दाखवण्याचा प्रयत्न होतोय, याच्यावरच विरोधकांनी आक्षेप घेतलेला आहे.
यावेळी शशिकांत शिंदे यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणांवर तीव्र शब्दांत टीका करत आगामी निवडणुकांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सज्ज असल्याचे संकेत दिले.
नव्या जोमाने, नव्या उत्साहाने राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या या पक्षाची कळंबोलीमध्ये आणि पनवेलमध्ये बांधणी करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आणि मला वाटतं की मी अध्यक्ष झाल्यानंतर प्रथमतः येत असताना, मी अनेक वेळा इथं आलेलो आहे, पण प्रथमतः येत असताना आमचे अध्यक्ष सतीशजी पाटील यांनी संपर्क कार्यालयाचं उद्घाटन माझ्या हस्ते घेतलेलं आहे. आता एक आत्मविश्वास घेऊन या संपर्क कार्यालयातून आम्ही कामकाज करणार आहोत आणि पनवेल महानगरपालिका असेल किंवा पक्ष बांधणीच्या बाबतीमध्ये इथून चांगल्या प्रकारची सुरुवात आणि मजबूतीने पक्ष उभा राहायला मला विश्वास आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.